ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा आज रात्री अकरा वाजल्यापासून खरीप व रब्बी पीक विमा वाटप ज्या सुरू होणार आहे. तर पीक विमा संदर्भात ही आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणते शेतकरी अपात्र व पात्र ठरलेले आहेत व कोणत्या जिल्ह्यात वाटप आता अकरा वाजल्यापासून आज रात्री अकरा वाजल्यापासून जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर उर्वरित जे काही शेतकरी इथं बाकी राहिले होते तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे तिथं सात दिवसाच्या आत त्यांच्या बँक खात्यात, आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं भरपाईची जी काही रक्कम आहे ते आता इथं जमा होणार आहे. तर आज रात्री अकरा वाजल्यापासून जे काही पीक विमा आता या जिल्ह्यात जमा होईल तर त्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांची यादी आलेली आहे. तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा सव्वीस हजार पाचशे रुपये या हेक्टरीप्रमाणे भरपाईची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात इथं जमा होईल. त्यानंतर कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, जळगाव. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा अधिक मिळालेला नसेल तर तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करून घ्या, जेणेकरून तुमच्या स्टेटसमध्ये काही प्रॉब्लेम आहे का किंवा तुमचा जो काही क्लेम आहे ते रिजेक्ट तर झालेला नाही. तर घरबसल्या तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करू शकता की तुमचा टोटल क्लेम म्हणजे तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे, कोणत्या पिकासाठी. उद्या <clears throat> त्यामध्ये जे आहे चौदा पिकाचा समावेश आहे. तर त्या चौदा पिकामध्ये जर तुमच्या शेतामध्ये त्यामधला जर पीक असेल व तुम्ही त्याचा इन्शुरन्स केलेला असेल, ई पीक पाहणी, क्रॉप इन्शुरन्स, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे काही पीक विमा आज रात्री अकरा वाजल्यापासून जमा होईल. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, नांदेड, अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर, सोलापूर तर असे जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे पहिला टप्पा जे आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला होता व बरेच शेतकरी यापासून पहिल्या टप्प्यामध्ये वंचित राहिले होते. त्यानंतर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवलेला आहे की पीक विम्याची रक्कम तुम्ही कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे ते सुद्धा घरबसल्या आता चेक करू शकता. त्याचप्रमाणे एक महत्त्वाची अपडेट म्हणजे त्यानंतर जी काही तुमची भरपाईची रक्कम आहे अतिवृष्टी व गारपिटीमुळे, त्यानंतर व्ही के नंबर टाकल्यानंतर जर तुम्ही थंब लावलेली के वाय सी केलेली असेल तर त्याचे पैसेसुद्धा जमा झालेले नसेल तर आता घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईल आणि व्ही के नंबरच्या माध्यमातून चेक करू शकता की तुमचे जे काही पेमेंट आहे ते पेंडिंग आहे की जमा झालेलं आहे. जर जमा झालेलं असेल तर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे व कोणत्या तारखेला, संपूर्ण हिस्ट्री त्याची जे काही पेमेंटची चेक करू शकता. तर यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.